भाषण केलं प्रधानमंत्र्यांनी एक वर्षाच्या पूर्वी की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथे काही भ्रेष्ठ लोक आहेत आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पाच बंधारे खात्यामध्ये सत्तर हजार कोटीचा भोचा हा झाला त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारी बँकेमध्ये घोटाळत हा आरोप त्यांनी केला राष्ट्रवादी कक्ष मी जाहीर सगळ्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असा घोटाळा तुम्ही केला असेल तर तुमच्या थिंबत आहे तर तुम्ही चौकशी करा सुद्धा माणूस नेवा आणि त्याच्या त्याच्यामार्फत ह्याची चौकशी होऊ द्या एकदा समजून आले तर पाणी पण त्याच्यातमध्ये आता बोलत नाही ज्याचे आरोग्य केले हे घटक आज कुठे आहेत याची भागी तुम्ही केली पाहिजे त्याचा अर्थ आहे की आज भाजप म्हणजे एक वॉशिंग मशीन झालं वॉशिंग मशीन कपडा खराब झाला असेल मशीनमध्ये टाका बाहेर स्वच्छ होते आणि याच्यावर आरोग झालेली असते भ्रष्टाचारच असेल तर मगाशी वैभव नाही सांगितलं त्याचं स्वच्छ या आणि नेते भरुष काम करतात